ahmednagar आठरे पाटील पब्लिक स्कूलमध्ये विज्ञान दिनानिमित्त विज्ञान आणि गणित विषयावर आधारित प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला आहे.
आपले संपूर्ण आयुष्य शैक्षणिक क्षेत्रात समर्पित करणारे स्वर्गीय विलासराव आठरे यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र मेहनत घेऊन विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी नगर जिल्ह्यात आठरे पाटील पब्लिक स्कूलची निर्मिती केली. शैक्षणिक क्षेत्रातील त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. याच पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आज विज्ञान दिनानिमित्त स्कूलमध्ये विज्ञान आणि गणित या विषयांवर आधारित प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं.
आठरे पाटील पब्लिक स्कूल हे चंद्रभान आठरे पाटील ग्राम न्याय ट्रस्टचे स्कूल आहे. हे जे ट्रस्ट आहे ही श्री लेट विलासरावजी आठरे पाटील यांनी सुरू केली होती. त्यांचा खूप सारा एक्सपिरियन्स आहे. ते प्रवरा पब्लिक स्कूलला दहा वर्ष प्रिन्सिपल होते, तसंच गौतम पब्लिक स्कूलला प्रिन्सिपल होते आणि त्याच्यानंतर त्यांनी आपलं स्कूल काढायची काढायची त्यांची मनीषा होती आणि त्यांनी हे स्कूल सुरू केलं होतं. ही शाळा सुरू होऊन आता जवळजवळ एकोणतीस वर्ष झाली, तेहतीस वर्ष झालेली आहेत. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये ही शाळा सुरू झालेली आहे आणि जवळजवळ एकवी एक एकोणतीस वर्ष आमचे दहावीचे मुलं दहावीला दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये बसलेले आहेत आणि ह्यात पूर्ण जवळजवळ एकोणतीस वर्ष जो शाळेचा निकाल आहे, अठ्ठावीस वर्ष, हा खूप छान निकाल आहे. जवळजवळ हंड्रेड पर्सेंट निकाल आहे. पण फक्त हंड्रेड पर्सेंट निकाल होण्याच्या ऐवजी जर का आपण गेल्या दहा वर्षाचा आपण निकाल पाहिला तर मुलं तर मुलांनी जवळजवळ पंच्याऐंशी टक्के मुलांनी पंच्याहत्तर टक्केच्या वरती मार्क्स घेतलेले आहेत. फेल्युअर्स दहा वर्षात एकही मुलगा झालेला नाही आहे आणि बाकींना फर्स्ट क्लास आणि एक आणि काही थोड्या मुलांना सेकंड क्लासमध्ये मुलं पास झालेली आहेत. जर का आपण गेल्या वर्षीचाच रिझल्ट पाहिला तर एकशे तेरा एकशे तेरा मुलांच्यापैकी जवळजवळ पंच्याऐंशी मुलांना डिस्टिंक्शनच्या वरती सेवन्टी फाय पर्सेंट अबोव मिळाले होते. एक मुलगा फक्त सेकंड क्लासमध्ये आला होता आणि बाकीची वीस मुलांना जवळजवळ फर्स्ट क्लास मिळाला होता. ही शाळेची उत्तम जे हे आहे रिझल्ट आहे तो आहे. मला वाटतं की आम्ही जवळजवळ maharashtra त तर जवळ एका चांगल्या शाळेच्या रिझल्ट्सच्यामध्ये गिनती आमची केली जाते आहे. आपल्या शाळेमध्ये फक्त अभ्यासावरती जोर नाही देत, शाळेच्या अभ्यासाच्या बरोबर खेळालाही तितकंच महत्त्व दिलं जातं आणि त्याचबरोबर कोकरिक्युलर ॲक्टिव्हिटीसाठी पण तितकंच महत्त्व दिलं जातं. जर का आपण खेळामध्येच म्हणायचं म्हटलं तर आपल्या शाळेमध्ये जवळजवळ बावीस इंडियन आणि फॉरेन खेळ शिकवले जातात. त्यामुळे त्याच्यासाठी जे डे स्कॉलर मुलं असतात ते पण संध्याकाळी येऊन शाळेमध्ये खेळू शकतात बाकी खेळांच्या बरोबर. ते आहे. आमच्या शाळेचा एक इंडिपेंडंट स्विमिंग पूल आहे आणि सगळ्याच मुलांना स्विमिंग यायला हवं अशी मॅनेजमेंटची इच्छा आहे आणि त्याच्यामुळं जवळजवळ सेकंडरीचे पाचवीचे दहावीच्या मुलांना आहे जवळ हंड्रेड पर्सेंट मुलांना स्विमिंग येतच येतं आणि त्याच्याबरोबर आपल्याला रायडिंगची फॅसिलिटीज आहे, पण रायडिंगची फॅसिलिटी फक्त हॉस्टेलच्या मुलांच्यासाठी असते. त्यामुळे सकाळी पी टीच्या वेळी आणि संध्याकाळी गेमच्या वेळी मुलं जाऊन रायडिंग रायडिंग करतात. आणि त्याच्याबरोबर तायखोंडो ज्यांना खेळायचं असतं तर तायखोंडोचं ट्रेनिंग दिलं जातं आपल्या शाळेमध्ये. आपल्याकडे आता नवीन सुरू होणारे हे शूटिंग शूटिंग रेंज आपण सुरू केलेली आहे, रायफल शूटिंग रेंज, आणि त्याच्याबरोबरच एक मुलांच्यासाठी नर्सरी सुरू केलेली आहे. मुलं ज्यावेळी बाहेर जातात शाळेच्या तर विविध कॉम्पिटिशनमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. Debate competitions, elocution competitions, fancy dress competitions, आणि प्रत्येक वेळी मुलांनी ह्या कॉम्पिटिशनमध्ये चांगलं काम केलेले आहे आणि खूप सारे प्रायझेस मुलांनी ह्या कॉम्पिटिशनमध्ये घेतलेले आहेत.
या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी गणित आणि विज्ञान विषयावरील विविध बाबींवर अभ्यास करून उपकरणे बनवली असून यामध्ये लाईट हाऊस, आकाशगंगा, संवाद आणि दळणवळण, पन्हाळगड किल्ला, शरीराचे अवयव, प्रतापगड, वॉटरसायकल, अहमदनगरचे मार्केट यार्ड यांसारखी अनेक उपकरणे या ठिकाणी पाहायला मिळतात.
Expanded form is a way to break up a number to show how much each digit in a number represents. It is a method of pulling off the number apart and expressing sum of each digit. Definition of place value. Value of the number.
I am from first B class. My project is India map. This is our India map. Our India is seventh largest country in the world. India, we also call Bharat Hindustan to our country. India is very
My name is Prakash Dulam. I am studying in second A class. My project name is Transport and Communication. The different model of transport are air, water and land transport.
Atre public स्कूलमध्ये आधुनिक सोयीसुविधा म्हणजेच इंग्रजी विषयाची लॅब, ऑडिओ व्हिज्युअल लॅब तसेच विविध फॉरेन भाषा या ठिकाणी शिकविल्या जातात.
आज National सायन्स डे आपण सायन्स मॅथ्स एक्झिबिशन आयोजित करून साजरा करत आहोत. अनुभव हा सर्वोत्कृष्ट गुरु असतो असे म्हणतात. तर आजच्या उपक्रमाद्वारे आपण कृतीतून अध्ययनाचा अनुभव विद्यार्थ्यांना देत आहोत आणि त्यांना स्वयं अध्ययनास प्रेरित करत आहोत. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवताना त्यांची बौद्धिक आणि विचारिक जडण वैचारिक जडणघडणही होते. आठरे पाटील पब्लिक स्कूलच्या ह्या आणि अशा अनेक उपक्रमाद्वारे जास्तीत जास्त पालकांपर्यंत पोहोचण्याचा आणि त्यांनाही सहभागी करून घेण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो.
डान्स, संगीत, कला या आणि यांसारख्या अनेक स्पर्धा देखील या शाळेमध्ये घेतल्या जातात.
In today's exhibition, the students have come up with their innovative ideas through their exhibits based on health and hygiene, sensory organs, transport and communication, nature, rainwater harvesting, solar system, waste management, and many more, which help them to develop their imagination and application in daily life.
विद्यार्थ्यांकरता चोवीस तास मेडिकल सुविधा उपलब्ध आहेत. हिवाळी कॅम्पचं आयोजन देखील या शाळेत विद्यार्थ्यांसाठी करण्यात येतं. या कार्यक्रमाबद्दल मान्यवरांनी अधिक माहिती दिली आहे.
सध्या मोबाईलच्या नादी लागलेल्या मुलांना त्यांचं लक्ष गणित आणि विज्ञानाकडे वळविण्यासाठी आणि त्यांची उत्सुकता वाढवण्यासाठी नवनवीन प्रयोगांद्वारे त्यांना आनंद व स्फूर्ती मिळावी हाच या प्रदर्शनामागचा उद्देश आहे. यातूनच एक तरी भावी गणितज्ञ व शास्त्रज्ञ घडेल. या व्यतिरिक्त आमच्या शाळेमध्ये मुलांच्या सं मुलांचे संभाषण कौशल्य वाढवण्यासाठी आमच्याकडे वर्ड्सवर्थ इंग्लिश लॅब आहे आणि पन्नास कॉम्प्युटर उपलब्ध करून दिलेले आहेत, जे आम्ही ज्याचं शिक्षण आम्ही मुलांना प्राथमिक वर्गापासून इयत्ता पहिलीपासून आम्ही देत असतो. आपले आता शाळेमध्ये आठरे पाटील पब्लिक स्कूलमध्ये पूर्व प्राथमिक विभागासाठी ॲडमिशन्स चालू झालेले आहेत. आपल्या सर्वांनी एकदा तरी शाळेला भेट देऊन सगळ्या सुविधा ज्या मुलांसाठी आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या बघाव्या आणि निश्चितच आमच्या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा.
प्रतिनिधी प्रतीक शिंदे, नगर.